हॅलो फ्रेंड्स वेलकम टू आवर चॅनल फ्रेंड्स कशी करावी मराठी ला सी टी ची तयारी मराठी ला सी टी ची संपूर्ण माहिती सो so फ्रेंड्स हा व्हिडिओ पूर्ण बघा लाईक कमेंट आणि शेअर करा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तर चला पाहूया मराठी ला सी टी ची तयारी कशी करावी शैक्षणिक वर्ष सोळा सतरा पासून विधी पदवी अभ्यासक्रमासाठी राज्यस्तरीय सामायिक प्रवेश प्रक्रियाद्वारे प्रवेश निश्चित करण्याचे महाराष्ट्र राज्य सरकारने योजिले आहे म्हणजेच तीन वर्षीय पदवी अभ्यासक्रम आणि पाच वर्षीय पदवी अभ्यासक्रमासाठी येत्या शैक्षणिक वर्षात तुम्ही प्रवेश घेण्याचे ठरविले असल्यास तुम्हाला राज्यस्तरीय सामायिक प्रवेश प्रक्रिया म्हणजे सीईटी या परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे हे पेपर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये असणार आहेत हा पेपर एकूण एकशे पन्नास गुणांचा असणार आहे सर्व प्रश्न हे बहुपर्यायी म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह असतील प्रत्येक प्रश्नाला एक गुण म्हणजे एकशे पन्नास प्रश्न एकशे पन्नास गुण हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे दोन तासाचा म्हणजेच एकशे वीस मिनिट वेळ असणार आहे वेळेचे योग्य नियोजन करून तुम्ही हा पेपर सोडू शकता ला सीईटी तीन वर्षीय पदवी अभ्यासक्रमासाठी कोणते कोणते सब्जेक्ट आणि किती गुण आहेत ते पाहूया तीन वर्षीय पदवी पदवी अभ्यासक्रम सीईटीचे विषय आणि गुणांचे विभाजन विषय कायदेविषयक अभिवृत्ती म्हणजेच लिगल ऑप्टिट्यूड गुण तीस गुण नंबर दोन सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी जनरल नॉलेज विथ करंट अफेअर्स चाळीस गुण नंबर तीन तार्किक आणि विश्लेषणात्मक कारणे लॉजिकल आणि अनालिटिकल इंग्रजी गुण गुण एकूण एकशे पन्नास गुणासाठी एक एक ही परीक्षा असेल पाच वर्षीय पदवी अभ्यासक्रम विषय आणि गुण नंबर न एक कायदेविषयक अभिवृत्ती म्हणजेच लिगल ऑप्टिट्यूड गुण चाळीस गुण नंबर दोन सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी जनरल नॉलेज विथ करंट अफेअर्स गुण तीस गुण नंबर तीन विश्लेषणात्मक कारणे लॉजिकल रिझनिंग गुण चाळीस गुण नंबर चार इंग्रजी गुण तीस गुण नंबर पाच सामान्य गणित बेसिक मॅथमॅटिक्स गुण दहा गुण आहेत एकूण एकशे पन्नास गुण हे आहेत पाच वर्षीय पदवी अभ्यासक्रमाकरिता Thank you, friends.